नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज आमच्या चिवचा रिझल्ट आहे, तर आम्ही चिवचा रिझल्ट आणायला चाललो आहे म्हणून तयारी केली आहे. तर नाश्ता वगैरे झाला आहे आमचा खाऊन. तर बघा चिव बी तयार होती आहे. तर दीदीला म्हणलं, दीदी कपडे भांडी करायला लागली आहे, पडापडा उरकायला लागली. तर आता आम्ही दोघी चाललो आहे. बघा आता आम्ही उतरलो, आता आम्ही चाललो आहे शाळेत. <laughs> आम्ही शाळेत आलेलो आहे आता. शांत वातावरण आहे तिथं.
बोल.
फायनली आमची चिव पास झालेली आहे आणि आठवीला गेलेली आहे. तर तेरा तारखेपासून शाळा चालू होणार आहे तिची. आता तिची ही खुशखबर आम्ही तिच्या पप्पाला सांगणार. आता लॅपटॉपवाल्याकडे आलो आहे आपण, वायर दाखवायला शोधतोय या वायर. तर बघा आता घरात घरी आलोय आम्ही. लय ऊन लागते बाबा. येताना मग येताना मटण आणलंय, तीन कोण आणले ती. आता आम्ही दोन तीन दिवसात गावाला जाणार आहे, त्यामुळे आता आमची गावाला जायची तयारी चालू झालेली आहे. तर लॅपटॉपची वायर बी घेऊन आलेली, लय महाग पडली आम्हाला. लय महाग म्हणजे तीनशे रुपयाला, साडेतीनशेला, तर दोनशेला मागितलेली, दिली नाही.
अबे एवढं दिलं यांनी.
हे बघा काय करायचं आता, गावाला जायचं आहे म्हणून तर घ्यायला लागले. लॅपटॉप खराब बी होईल ना बंद ठेवला तर, म्हणून आणले. आणि मामा लय दमवतेत बघा, म्हणलं ना तुम्हाला मामाने वायर खाल्ली, हे बी खाल्ली, परत चार्जिंगची बी खाल्ली, तुम्हाला सांगते बॅग बी खाल्ली त्यांची. बॅग तर होती आमच्याकडे. तर चला आता जेवण बनवाय, मटण आणले, मटण बघते बनवाय. बनवली आहे, टोप भरून बनवली आहे. हे संध्याकाळी बी बाहेर जायचं आहे म्हणून. आणि आळणी हो का, संध्याकाळी मग मसाला बनवून का कालवण करून टाकेन. म्हटलं आता जेवून घेते. दीदी आणि मी जेवायला बसले आणि चिव काय तयार नाही आहे. चिवला आली झोपले, चिव झोपली. आता आम्ही दोघी जेवून घेतो. या सर्वांनी जेवतो बघा, मांजर बी जेवते आमच्यासोबत. तर बघा आज चाय कोणी मला पाजला नाही, तर जाऊ द्या. आज चालली मी मग कपडे आणायला बाहेर, मग आल्यावर बघते दोघींकडे. तर चला आम्ही बाहेर चाललोय. तर बघा आता पोरी मोमोज खात. तर बघा गरम गरम आहे, तोंड बसते काय? गरम आहे ना? खाण्यावर बघा कसे भांडते ती. झालं का ग? तर बघा मी मला चायची तलब झालेली घरी आणि ह्या इथं चाय पित होते. रात्रीचे नऊ वाजले ती आणि यांना चाय पिऊ वाटलं, जेवायचा टाईम आहे. कमेंटमध्ये सांगा कोण कोण चाय पितं रातच्या नऊ वाजता. ही तर पिते.
बाचील मला. आम्ही बसलोय कारण की हे येणार आहे, त्यांना पॅन्ट आणि शर्ट घ्यायचं आहे, त्यामुळं थांबलोय. आता होतं घाटकोपरला, तर किती टाईम लागेल बघू. या दोघींना घेतलं आहे, काय काय लागतं ते घेतलं आहे. घरी जाऊ तिथून म्हणलं, तर बसलोय आम्ही पी एम जीमध्ये. तर बघा, हे कपडे बघते ते त्यांना जीन्स आणि शर्ट. आनंदाचं. तर बघा, ह्यांनी काय आणलंय आमच्यासाठी खायला. चटणी बी टाकली त्याच्यावर.
कबाब. हम्म.
हो.
साईड.
तर बघा काय काय आणलंय मी, छोट्या छोट्या गोष्टी. बघा पोरींला बघा, टिकल्या बिकल्या. ही बघा किती क्यूट आहे ना. माझ्या भावाच्या मुलींना घेतलंय. म्हणलं हे जमलं तर हे बी द्यायला येईल त्यांना. बोला. छोटीशी लाली पाच रुपयाची. ही बघा नाही दहा रुपयाचे, ही दहा रुपयाचे. इकडे स्वस्त भेटते, पाच पाच रुपयाचे घेतले. ही पहिलं लावायचं बघा ना, आत्ताच्या मुलांना भेटते ना, आमच्या टायमाला भेटत नव्हतं. आम्हाला लावायला आवडायचं तर बॅड लग आहे ना आमचं. तर चला, आता जेवायचं आहे. तर बघा, दुपारचंच बिर्याणी भात आहे, कालवण मसाल्याचं केलं आहे. आता जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला. तर बघा, आता जेवण वगैरे झालं, पसारा बिसारा उचलला, पुरून हातरून टाकलंय. बघा, लय झोप आली, दिवसभर झोपली नव्हते, कंटाळा आलाय. स गुड नाईट सर्वांना. सबस्क्रायझर करा, फॉलो करा, कमेंट करा आणि काय द्यायची वे
बेल आयकॉनला प्रेस करा.
चालेल, बाय.
बाय.